पारनेर शहराचा विकास आराखडा मंजूर, सुजीत झावरे पाटील यांची माहिती. गेल्या सात वर्षांपासून प्रलंबित असलेला पारनेर शहराचा विकास आराखडा मंजूर. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेचे नेते सुजित पाटील झावरे यांच्या मागणीनुसार दिली तात्काळ मंजुरी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गतिमान कारभारानं सुजित पाटील झावरे सुद्धा चकित. यावेळी बोलताना सुजित पाटील झावरे म्हणाले, आज पारनेरकरांच्या इतिहासातल्या सुवर्ण क्षण पारनेरचा शहर विकास आराखडा म्हणजेच डी पी आर याला उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिली मंजुरी. अनेक वर्षांपासून हा डी पी आर रखडला होता आणि म्हणून पारनेर शहरातील अनेक प्रश्न प्रलंबित होते. आज आश्चर्याची गोष्ट म्हणजे मोजून अर्ध्या तासात नगरविकास सचिवांना बोलून घेऊन स्वतः स्वाक्षरी करून तो डी पी आरची प्रत माझ्या हातामध्ये त्यांनी दिली. मी इतक्या वर्षातल्या राजकारणामध्ये इतक्या जलद गतीचा नेता आणि इतक्या आश्वासक नेता आजपर्यंत बघितले नाही. आज या डी पी आरमुळे पारनेर शहरातील पाणी प्रश्न, वीज पुरवठा, वीज प्रश्न, संविधान भवन व पारनेर शहराला प्रगतीकडे नेण्याचा सगळे मार्ग मोकळे झाले असल्याचे सुजित पाटील झावरे यांनी सांगितलंय.
नमस्कार. पारनेर शहराच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा असलेला डी पी आर म्हणजेच विकास आराखडा हा आज या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेबांनी मंजूर केला. मंजूर करत असताना खरं तर हा प्रश्न बऱ्याच वर्षांपासून रखडलेला होता आणि तीनशे कोटींचा हा बृहत आराखडा असताना आज त्याच्यामुळं पारनेरचे अनेक प्रश्न प्रलंबित होते, जशी पाणी योजना किंवा संविधान भवन किंवा आपण त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन म्हणू, अशा अनेक गोष्टी या डी पी आर मंजुरी नसल्यामुळं करता येत नव्हत्या आणि आता त्याला खऱ्या अर्थानं मोठी चालना मिळाली. मला याच्यामध्ये विशेष सांगायचं एवढंच की मी जेव्हा शिंदे साहेबांकडे गेलो त्यावेळेस त्यांनी सचिव साहेबांना फोन केला नगर विकासच्या की बाबा हा आराखडा मंजूर करा. सचिव साहेबांनी त्यांना सांगितलं की मी एक दोन दिवसात फाईल तुमच्याकडे देतो. ते म्हटले तुम्ही तसं करू नका, मी इथे आहे विधिमंडळामध्ये, तुम्ही ती फाईल घेऊन इकडे या, तोपर्यंत मी जाणार नाही. मी असा नेताच बघितला नाही. मी अनेक मोठ्या नेत्यांबरोबर राज्यामध्ये काम केलं, परंतु इतकी तत्परता आणि इतका जो दिलेला शब्द तो त्वरित पाळणारा माणूस, म्हणजे मला आज मनापासून आनंद असा होतोय की मी काही दिवसांपूर्वी <clears throat> Shinde साहेबांच्या बरोबर जाण्याचा निर्णय घेतला, तो निर्णय आज मला सार्थकी लागल्यासारखा निश्चितपणे वाटतो. आणि म्हणून पारनेरच्या जनतेच्या दृष्टीनं पुढच्या वेळेस हा डी पी आर मंजूर झालेलाच आहे. आता माझं लक्ष पारनेरच्या पाणी योजनेकडे आहे आणि ती पाणी योजना सुद्धा लवकरात लवकर मंजूर करून आणणार असा आशावाद मी या ठिकाणी व्यक्त करतो.